नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? बरे आहात का? चला तर मी आज बनवणार आहे हिरव्या मुगाची डाळ खिचडी. मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, दीड वाटी हिरवे मुगाची डाळ घेतलेली आहे. हे दोन्ही मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. हे अर्धा तास भिजत ठेवा आणि तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. तीन चमचे तेल टाकलेलं आहे. याच्यामध्ये मी खडे मसाला आणि एक हिरवी मिरची, उभा चिरलेला कांदा हे सर्व मिक्स करून छान परतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे, थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, हळद, मिरची पावडर, धने पावडर हे टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण भिजवलेला तांदूळ आणि पाणी याच्यात ओतायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पाणी तुम्हाला भरपूर टाकायचं आहे. याच्यामध्ये मी थोडासा मॅगी मसाला टाकलेला आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. कोथिंबीर टाकलेली आहे. सर्व मिक्स करून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपला आपली डाळ खिचडी तयार आहे. आपण फोडणीची तयारी करूयात. तेल टाकलेलं आहे, जिरं, लसूण, हिरवी मिर लाल मिरची, कढीपत्ता हे सर्व फोडणी याच्यावरती टाकून घ्यायचे आहे. सा छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं बटर पण घातलेलं आहे मी, तुम्ही तूप घातलं तरी चालेल. तयार आहे आपली खिचडी.